पब्लिक लाईफ, सोशल लाईफ, लेकरांच्या शाळेचे परीक्षेचे दिवस आहेत आणि आंदोलन हे स्टेटला वेठीस धरण्यासाठी आणि दुसऱ्यांवर अत्याचार करण्यासाठी नसतंय. उद्या सलाईन घेतलं, अरे बाबा सलाईन घेतलं तर उपोषण संपलं.
गुणारत्न सदावर्तेंनी असं सांगितलं की महाराष्ट्र बंदमुळे सध्या परीक्षा चालू आहेत, त्या विद्यार्थ्यांची अबाल झाली आणि त्याच्या त्याचा परिणाम सर्वसामान्यांच्या हितावरती होतो आहे.
परत.
ज्यावेळेस तुम्ही एस टी कामगारांचं मिटत आलेलं आंदोलन जाणीवपूर्वक तुमच्या सबंग प्रसिद्धीसाठी चिघळवलं, त्यावेळेस सहा महिने या संपूर्ण महाराष्ट्रातली लाल परी बंद होती, सगळ्या बसेस बंद होत्या. नमस्कार, मी Raja Kadam, Bhavtal या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा सहावा दिवस. काल पाचव्या दिवशी ॲडव्होकेट gunaratna sadavarte यांनी मनोज जरांगे पाटलांच्या उपोषण आंदोलनाच्या संदर्भात हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली. हे पहिल्यांदाच घडलं असं नाही. ज्यावेळेस सकल मराठा समाजाला आघाडी सरकारनं दोन हजार तेरामध्ये एका जी आरनुसार सोळा टक्के आरक्षण दिलं होतं, त्यावेळेस हायकोर्टामध्ये याचिका करणाऱ्यामध्ये आघाडीवरती ॲडव्होकेट gunaratna sadavarte हेच होते. ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळामध्ये गायकवाड समिती आयोगाच्या अहवालावरून मराठा समाजाला आरक्षणाचा कायदा मंजूर करण्यात आला होता, त्याला हायकोर्टामध्ये आव्हान देणारे ॲडव्होकेट gunaratna sadavarte आणि त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट जयश्री सदावर्ते हे जयश्री पाटील ह्याच होत्या. त्यानंतर हे हायकोर्टामध्ये आरक्षण टिकलं होतं, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये त्यांना आव्हान देणाऱ्यामध्ये सुद्धा ॲडव्होकेट gunaratna sadavarte आणि त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट जयश्री पाटील ह्याच होत्या. आणि आता देखील हे आंदोलन मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली यशस्वीतेकडे जात असताना मुंबई मार्चच्या वेळेस हायकोर्टामध्ये आंदोलनाच्या विरोधात याचिका दाखल करणारे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्तेच होते आणि आता ह्या उपोषणाला सुद्धा विरोध करताना हायकोर्टामध्ये याचिका दाखल करणारे ॲडव्होकेट gunaratna sadavarte आणि त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट जयश्री पाटील ह्याच आहेत. मग या पाठीमागे मराठा आरक्षणाला विरोध करण्यासाठी किंवा जरांगे पाटलांचं नेतृत्व दडपून टाकण्यासाठी सरकार ॲडव्होकेट gunaratna sadavarte यांची ढाल करत आहे का, हा आपल्यासमोर पडलेला प्रश्न आहे. याच्या पाठीमागे सरकारची नेमकी काय खेळी आहे हेच समजून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आपण पाठीमागे बघितलं, ज्यावेळेस मुंबई मार्चला अंतरवाली सराटीवरून जरांगे पाटील निघाले त्यावेळेस सरकारनं थोडंसं गाफील असल्याचा आव आणला, परंतु जसजसं मुंबईच्या वेशीवरती हे आंदोलन जाऊ लागलं आणि लाखोचा जनसमुदाय जरांगे पाटलांच्या सोबत उत्स्फूर्तपणाने सहभागी होऊ लागला, त्यावेळेस मुंबईच्या वेशीवर असताना ॲडव्होकेट gunaratna sadavarte यांनी हायकोर्टामध्ये आंदोलनावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी याचिका दाखल केली. त्यावेळेस सुद्धा शाहीनबाग खटल्याचा त्या ठिकाणी संदर्भ देण्यात आलेला होता. त्यावेळेस सुद्धा हायकोर्टानं आंदोलन करण्याचा अधिकार मनोज जरांगे पाटलांचा मान्य केला होता.
वैध ठरवला होता. परंतु हे करत असताना सार्वजनिक रहदारीला कुठल्या प्रकारचा अडथळा येऊ नये याची काळजी घेण्याचे निर्देश देण्यात आलेले होते. जर आझाद मैदानाची क्षमता कमी आहे तर तसं सरकारनं जरांगे पाटलांना कळवायला पाहिजे आणि तशी त्यांना प्रतिबंध घालायला पाहिजे, अशा पद्धतीचे काही निर्देश देण्यात आलेले होते. परंतु एकंदरीत जागा इथं द्यायची का तिथं द्यायची ही खेळी ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्तेच्या आडून या ठिकाणी राज्य सरकारनं खेळली आणि ते आंदोलन विस्कळीत करण्याचा किंवा गोंधळून टाकण्याचा आंदोलनकर्त्याला प्रयत्न सरकारच्या वतीनं करण्यात आला आहे. त्यामध्ये सरकार बऱ्यापैकी यशस्वी ठरलं. बऱ्याच मागण्या घाई गडबडीमध्ये जरांगे पाटलांनी पदरात पाडून घेतल्या, परंतु त्याच्यामध्ये सरकारने ज्या काही खुट्ट्या मारून ठेवल्या, मेखा मारून ठेवल्या, त्या उलगडण्यासाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटलांना दहा फेब्रुवारीला उपोषणाला बसावं लागलं. सुरुवातीला सरकारनं या उपोषणाकडेही दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला, परंतु जशी जनमानसामध्ये मान्यता वाढू लागली आणि उत्स्फूर्तपणाने महाराष्ट्र बंदची हाक सकल मराठा समाजानं दिली, त्यावेळेस पुन्हा एकदा ॲडव्होकेट gunaratna sadavarte यांनी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि पुन्हा पहिल्याच मुद्द्यांचं चरिचर्वण सगळीत बसले. याच्यामध्ये आक्षेप काय घेतलेला आहे? एकोणीसावं कलम अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं, ठीक आहे, त्याच्यामध्ये काहीच वाद नाही, कारण त्यानं प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार त्या कलमानं दिला आणि सुप्रीम कोर्टानं हायकोर्टानं तो वेळोवेळी मंजूर केलेला आहे. शाहीनबाग प्रकरणामध्ये ज्या काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत सुप्रीम कोर्टानं त्यासुद्धा हायकोर्ट वेळोवेळी सांगतं आणि आंदोलनकर्ते सुद्धा त्या पाळण्याचा सतत प्रयत्न करत असतात. परंतु गुणरत्न सदावर्तेंनी असं सांगितलं की महाराष्ट्र बंदमुळे सध्या परीक्षा चालू आहेत, त्या विद्यार्थ्यांची अबाल झाली आणि त्याच्या त्याचा परिणाम सर्वसामान्यांच्या हितावरती होतो आहे. मग गुणरत्न सदावर्तेंना माझा प्रश्न आहे की ॲडव्होकेट gunaratna sadavarte साहेब, ज्या वेळेस तुम्ही एस टी कामगारांचं मिटत आलेलं आंदोलन जाणीवपूर्वक तुमच्या सबंग प्रसिद्धीसाठी चिघळवलं, त्यावेळेस सहा महिने या संपूर्ण महाराष्ट्रातली लालपरी बंद होती, सगळ्या बसेस बंद होत्या. तो काळ विद्यार्थ्यांच्या शाळेचा होता, विद्यार्थ्यांच्या परीक्षेचा होता. त्या वेळेमध्ये कित्येक विद्यार्थ्यांच्या शाळा बुडल्या, परीक्षेला जायला अडचण होती, परीक्षा सुद्धा कित्येक विद्यार्थ्यांच्या बुडल्या. त्यावेळेस तुमच्या तुम्हाला काय तुम्हाला त्यावेळेस लक्षात आलं नाही का की या आपल्या आपण समाजाला वेठीस धरतो आहोत? तुम्ही म्हणता की जरांगे पाटील सरकारला वेठीस धरतायत, सरकारला वेठीस धरण्याचा अधिकार नाही. त्यावेळेस तुम्ही सरकारला तर वेठीला धरलंच होतं, परंतु एस टी कामगारांनाही वेठीला धरलं होतं, सर्वसामान्य जनतेलाही वेठीला धरलं होतं, विद्यार्थ्यांनाही वेठीला धरलं होतं. त्यावेळेस तुमची न्यायबुद्धी कुठं गेली होती? तुमच्यासाठी एक न्याय आणि सकल मराठा समाजाच्या आंदोलनासाठी दुसरा न्याय, हे असं कसं काय?
तुमच्या वेळेस तुम्ही हा विचार का केला नाही? दुसरीकडे तुम्ही असं सांगता की मी गुराखी गडाचा विद्यार्थी आहे. गुराखी गड मराठवाड्यात प्रत्येकाला माहिती आहे, महाराष्ट्रात प्रत्येकाला माहीत आहे. केशवराव भाई केशवराव धोंडगे हे गुराखी गडावरती गुराखी साहित्य संमेलन घ्यायचे. त्यांनी सर्वसामान्यांच्या हितासाठी काम केलं, ग्रामीण भागातल्या गोरगरीब पीडितांसाठी त्यांनी काम केलं. मग त्या गुराखी गडाचा दाखला देणारे तुम्ही, तुम्हाला हेच शिकवलंय का की एक वंचित घटक, एक मागासलेला घटक, एक आंदोलन करून स्वतःच्या मागण्या सहा सात महिन्यापासून नाही तर गेल्या चाळीस वर्षापासून सरकारच्या दरबारामध्ये व संविधानिक मार्गाने भांडत आहे, अशांच्या अधिकारावरती वेगवेगळे क्लिप्स हायकोर्टासमोर सादर करून त्यांच्या अधिकारावर घाला घालण्याचा अधिकार तुम्हाला कुणी दिला? वेळोवेळी आंदोलनामध्ये अडथळा आणण्याचं पातक तुम्ही का करीत आहात? कोणाच्या निर्देशानुसार करत आहात? ह्या प्रश्नाची उत्तरं जनतेला कळतात, परंतु योग्य वेळी जनता त्याची उत्तरं तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. परंतु ॲडव्होकेट gunaratna sadavarte सारख्या शिखंडीला पुढी करून सरकार जर मराठा समाजाच्या ओबीसी प्रवेशाच्या आंदोलनाचा घात करत असेल किंवा मनोज जरांगे पाटलांचा घातपात करण्याच्या पाठीमागे लागला असेल तर सरकारना वेळीच सूचना आहे, वेळीच विनंती आहे की या फंदात पडू नका. जे शब्द तुम्ही जरांगे पाटलांना दिलेले आहेत त्या शब्दांचं पालन केल्याखेरीज यातून सरकारला सुटका नाही. कारण जर मनोज जरांगे पाटलांचं तुम्ही जर स्टेटमेंट ऐकलं असेल तर त्या स्टेटमेंटमध्ये मनोज जरांगे पाटील सरळ सरळ म्हणतात की मी इथून पुढं सलाईन लावणार नाही, झोपेमध्ये बळजबरीनं मला ती सलाईन लावण्यात आलेली होती आणि जर मी मेलो तर माझं प्रेत हे सरकारच्या दारामध्ये टाका, परंतु आरक्षण मराठा समाजाला दिल्याशिवाय सरकारला सरकारची सुटका नाही. हा गर्भित इशारा आहे. वातावरण चिघळवण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. आंदोलन शांततेत चाललंय, ते शांततेच्या मार्गाने सोडवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.